नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी माहिती. पहा, शिक्षक भरती प्रक्रियेतील ज्या काही घडामोडी असतील या आपण वेळच्या वेळी आपण या चॅनल थ्रू तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्याला माहिती आहे, नुकतंच नवीन शैक्षणिक वर्षास प्रारंभ झालेला आहे. विद्यार्थ्यांच्या नुकत्याच शाळाही सुरुवात झालेली आहे. आपल्याला माहिती आहे, नुकतंच शासनाने एक नवीन धोरण राबवण्यास सुरुवात केलेली आहे, ते म्हणजे हे त्रिभाषा धोरण. तीन भाषांच्या असणाऱ्या अध्यापन प्रक्रिया जी इयत्ता पहिलीपासून ते जो प्राथमिक वर्ग आहे त्यांच्यासाठी लागू करण्यात आलेली ही प्रक्रिया, आणि त्यातूनच एक माहिती आपल्या समोर येते आणि त्याच धर्तीवरती आता नवीन अशा 10,000 शिक्षकांची नियुक्ती या थ्रू केली जाणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला ती उपयुक्त अशी ठरेल. पहा, बातमी काय आहे, नुकतीच सकाळ वृत्तपत्रामध्ये आलेली ही आजची बातमी आहे. काय सांगते, तिसऱ्या भाषेसाठी 10,000 कंत्राटी शिक्षक यांची आता नियुक्ती केली जाणार आहे. आता यासाठी आत्ता जी काही निर्णय प्रक्रिया शासनाने दिलेली आहे आणि त्याच धर्तीवरती साधारणतः 10,000 कंत्राटी शिक्षकांची भरती देखील केली जाणार आहे. विद्यार्थ्यांनी निवड केल्यावर होणार अंतिम निर्णय, म्हणजे जी तिसऱ्या भाषेची ज्यावेळेस विद्यार्थी निवड करतील त्याच्यासाठी आवश्यक जे शिक्षक असतील त्याची पूर्तता करण्यासाठी नुकतंच संपूर्ण राज्यभरातून या 10,000 कंत्राटी शिक्षकांची भरती केली जाणार आहे. पहा, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत त्रिभाषा सूत्राची निवड केली आहे. आपल्याला माहिती आहे, पहिली भाषा जी कंपल्सेशन ज्याला मराठी भाषा असेल, दुसरी इंग्रजी भाषा आणि तिसऱ्या भाषेसंदर्भामधील नुकतीच आपल्याला माहिती उपलब्धता होते, जी त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी जी आवश्यक ज्याला जी म्हणजे निवड करताना विद्यार्थ्यांवरती ती जबाबदारी सोपवली, जी आवश्यकता भाषेची आहे ती भाषा विद्यार्थ्यांना निवडण्यासाठी आपल्याला स्वातंत्र्य दिसतंय. हिंदी शिवाय अन्य तिसऱ्या भाषेचे शिक्षक उपलब्ध आहे. आपल्याला माहिती आहे, आता ही तर प्रक्रिया शासनाने आपल्यापर्यंत आणली, परंतु राहतो प्रश्न असा की बाकी सर्व विषयाचे आपल्याकडे शिक्षक वर्ग सापडतील, मराठी असेल, इंग्रजी असेल, इवन हिंदी विषयाचे सुद्धा आपल्याला शिक्षक जास्त नाही पण कमी प्रमाणात का होईना आपल्याकडे सापडतील. पण सर्वात मोठं आव्हान असेल ते इतर जे विषय जे आपण निवडताना बघतोय आपण, त्यामध्ये साहजिकच तमिळ असेल, तेलुगू असेल किंवा इतर जो विद्यार्थी निवड करतील भाषा ते शिक्षक पुरवणं शासनाची जबाबदारी. साहजिकच ती संख्या पाहता आता सरळ पोर्टलद्वारे विद्यार्थ्यांकडून तिसऱ्या भाषेच्या पसंतीक्रम घेतले जाणार. या पार्श्वभूमीवर राज्यात शालेय शिक्षण विभागात त्या त्या विषयाचे कंत्राटी तत्वावरती त्या शिक्षक भरले जाणार आहेत. विद्यार्थ्यांनी निवडलेल्या भाषेनुसार अंदाजे 8 ते 10 हजार शिक्षक भरावे लागतील असं वरिष्ठ सूत्रांकडून माहिती मिळते. म्हणजे अगदी ऑथेंटिकरित्या आपल्याला ही माहिती मिळते. मराठी, इंग्रजी नंतर पहिलीच्या विद्यार्थ्यांना आता तिसऱ्या भाषेची देखील निवड करता येणार आहे. नुकतंच त्या संदर्भात आपण व्हिडिओमध्ये माहिती सुद्धा दिलेली आहे. तिसरी किंवा चौथीत गेल्यावरही त्यांना तिसरी भाषा बदलू शकणार, म्हणजे शकता येणार. म्हणजे एकदा एक पहिल्या वर्षी जी भाषा निवडली आहे ह्याचा अर्थ असं नाही की पहिलीपासून ते चौथीपासून त्याला तीच भाषा तिसरी भाषा असणार आहे असं नाहीये. तो पुढच्या इयत्तेत गेल्यानंतर परत त्याला समजा दुसरी भाषा शिकण्याची आवड असेल तोही तो निवडू शकणार आहे, म्हणजे बदलही करू शकणार आहे. त्यासाठी त्या विद्यार्थ्यांसाठी त्या त्या भाषेचे तज्ज्ञ शिक्षक नेमावेच लागणार आहेत. नवीन धोरण स्वीकारल्याने त्यावर कायमचा मार्ग काढावा लागणार आहे. यासाठी अभ्यासासाठी प्राथमिक शिक्षक विभागाचे संचालक शरद गोसावी आणि महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचे संचालक डॉक्टर राहुल रेखावार यांच्यावर ती जबाबदारी सोपवली आहे. मंगळवारी म्हणजे 24 तारखेला शिक्षण आयुक्त यांच्याकडे तो अहवाल देखील सादर करण्यात येणार आहे. त्यानंतर तिसऱ्या भाषेची विद्यार्थ्यांकडून पसंती घेणं, पुस्तकांची उपलब्धता करून देणं आणि त्यावर आधारित कंत्राटी शिक्षक भरणं ही संपूर्णतः ही प्रोसेस सुरू होईल ऑगस्ट अखेर. म्हणजे तिथल्या असणाऱ्या अधिकाऱ्यांथ्रू ही संपूर्ण वरिष्ठ अधिकाऱ्यांथ्रू ही माहिती आपल्यापर्यंत येत आहे. यामध्ये शिक्षण आयुक्तांनी नुकतंच त्यांचं मतही यावरती दिलेले. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी त्रिभाषा सूत्र स्वीकारणार आहेत. त्यानुसार तिसऱ्या भाषेसाठी विद्यार्थ्यांकडून पसंतीक्रम घेतला जाईल. 20 पेक्षा कमी विद्यार्थी असलेल्या विद्यार्थ्यांना ती भाषा ऑनलाईन पद्धतीने शिकवली जाईल, पण त्यांना ऑफलाईन पद्धतीने शिकवावे लागेल असं नमूद केलंय. विद्यार्थी जी भाषा निवडतील त्या भाषेचे शिक्षक उपलब्ध करणार आहेत का हे पाहून कंत्राटी शिक्षक संदर्भात निर्णय घेतला जाईल आणि त्यावरती कायमस्वरूपी तोडगा काढला जाईल असं सचिंद्र प्रताप सिंह आपले सध्याचे शिक्षण आयुक्त यांनी देखील असं स्पष्ट केलेलं आहे. आता साहजिकच त्या तृतीय भाषा निवडल्यानंतर त्यांची पाठ्यपुस्तकं उपलब्ध करून देणं, त्यानंतर त्यांना त्या विशेष शिक्षकांची नेमणूक करणं, साधारणतः ऑगस्टमध्ये या प्रक्रियेचा अवलंब केला जाऊ शकतो.
या संपूर्ण प्रक्रिया आपल्याला इथं पाहायला मिळते. अगदी दुसऱ्याही पेपरला या संदर्भात अशीच बातमी आलेली आहे, म्हणजे नक्कीच आपल्या दृष्टीने ही एक महत्त्वपूर्ण अशी माहिती मिळते. सध्याची परिस्थिती पाहता ज्या स्वरूपात या तिसऱ्या भाषेसंदर्भामध्ये जी प्रतिक्रिया आपल्याला समाज माध्यमांच्या स्वरूपात दिसते किंवा जी राजकीय घडामोड त्याच्या आधारे दिसते, नक्कीच या संदर्भात पुढे काय कार्यवाही केली जाऊ शकते किंवा तिसऱ्या भाषेचं धोरण यशस्वीरित्या शासन पूर्णत्वास नेतोय का, किंवा या तिसऱ्या हिंदीच्या सक्ती किंवा अनिवार्यच्या बाबतीमध्ये पुढे काय कार्यवाही घडते, नक्कीच बघण्यासारखी अशी पुढे असणारी परिस्थिती आहे. आणि त्यातली त्यात आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची म्हणजे त्यावर आधारित असणाऱ्या मग त्या 10,000 शिक्षकांची भरती असेल किंवा त्यांची कंत्राटी पद्धतीने केलेली नेमणूक असेल, नक्कीच या दृष्टिकोनातून आपल्या भरती प्रक्रियेला एक नवीन मार्ग प्राप्त होतोय का हे एक पुढे जाऊन आपल्यासाठी एक मोठं प्रश्नचिन्ह असं उभं राहणार आहे. त्यामुळे नक्कीच आपल्याला या संपूर्ण प्रक्रियेकडे लक्ष देणं अपेक्षित आहे. चला, यासारख्या महत्त्वपूर्ण माहिती आपण वारंवार या चॅनलवरती पाहणार आहोत. इथून पुढच्या अपडेट देखील वारंवार तुम्हाला या संदर्भात दिली जाईल. त्यामुळं हा Infinity Spardha Pariksha Academy तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा चॅनल आहे की जिथं तुम्हाला वेळच्या वेळी अशा अपडेट दिले जातील. त्यामुळे चॅनलला नवीन असताना तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. चला थांबतोय, पुन्हा भेटू पुढच्या अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ संदर्भात. तुर्तास तुमची रजा घेतोय. Good bye and take care.